नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला माहिती आहेच, आपल्या सर्वांचा लाडका, अखंड महाराष्ट्र लाडका, द्वादश हिंदकेसरी बकासुर काल मित्रांनो कोकणामध्ये गेला तर चिपळूण येते, तुम्हाला माहिती आहेच. आणि काल आपल्या देवाला बघायला कसली गर्दी होती, इतकी पब्लिक होती मित्रांनो. खरंच त्याचा आशीर्वाद घ्यायला, त्याचं दर्शन घ्यायला खरंच इतकी पब्लिक होती, काही जोकच नाही आहे. आणि काल आपल्या तिथं देव गेलता आणि देव आला, आपला बकासुर आला की इतकी पब्लिक मित्रांनो भयंकर वाढली, काही सांगायच नको. आणि आपला आता बकासुर नक्की कोणत्या मैदानामध्ये दिसणार आहे तर तीच सांगणार आहे. आणि नक्कीच मित्रांनो बकासुरला काय झाले, कारण की मित्रांनो काल आपल्या बकासुरला दवाखान्यात नेलं, दाखवलं होतं दवाखान्यात नेऊन बकासुरला. मित्रांनो आहे ना थोडंसं बकासुर आजारी आहे, त्याच्यामुळे आपल्याला लवकर मैदानामध्ये दिसणार नाही. कारण की आता सध्या तुम्हाला माहिती आहे, ह्या महिन्यात खूप मैदान आहेत. आज पण मैदान आहे, 6 तारखेला मैदान आहे, 7 तारखेला पण मैदान आहे, परत 8 का 9 तारखेला पण मैदान आहे, परत मित्रांनो परत 26 तारखेला बिनजोडे मित्रांनो तुम्हाला माहिती आहेच. आणि 23 तारखेला सर्वात मोठं मैदान आहे स्विफ्टचं. त्याच्यामुळे नक्की ह्या मैदानामध्ये दिसणार का, तर मित्रांनो आपल्या बकासुरला आरामाची गरज आहे आता सध्या. तर मोहिल शेट यांनी आपला बकासुरला काढू नाही आहे मैदानामध्ये, कारण की आजारी आहे, तुम्हाला माहिती आहे, जवळजवळ त्याला 5-6 दिवस तर आराम द्यायला पाहिजे आणि नक्कीच देतील, कारण की थोडासा आजारी आहे, त्याच्यामुळे आरामाची त्याला गरज आहे. आणि नक्कीच मोहिल शेट्टी यांची टीम असेल ना मित्रांनो, ती खरंच आराम दिला आणि दवाखान्यात दाखवून पण आणला आहे. एवढं म्हणजे काय नाही झालं, फक्त थोडासा आजारी, त्याच्यामुळे आपल्याला मला तर वाटतंय शक्यता नाहीच आपल्या बकासुरची मैदानमध्ये दिसायची 10 तारखेपर्यंत तर असं वाटतंय आपल्याला मैदानामध्ये दिसणार नाही आहे. पण एखाद दिवस काही सांगू शकत नाही, बरा झाला तर पुन्हा एकदा डॉक्टरला दाखवलं की आता सध्या कसं आहे आणि आता पार तर चालतं आहे का, तर एखाद्या वेळेस मित्रांनो पळवू पण शकतात. पण माझं मत आहे मित्रांनो की तुम्हाला काय वाटतं आहे नक्कीच मला कमेंट करून सांगा. पण जवळजवळ 6-5 दिवस तर मित्रांनो, 6-7 दिवस तर बकासुरला बाहेर काढू नाही आहे मैदानमध्ये, जवळजवळ म्हणजे 10 तारखेपर्यंत तर मैदानमध्ये काढू नाही. आरामाची गरज आहे बकासुरला, आराम देऊनच मित्रांनो आपला देवाला काढायला पाहिजे आणि नक्कीच आराम देऊनच मित्रांनो आपल्या देवाला काढतील इथून पुढं. त्याला आरामाची गरज आहे आणि थोडासा आजारी पण असल्यामुळे मित्रांनो आपल्याला लवकर दिसायचं नाही आहे. तर तशी आपल्याला अपडेट आली तर तुमच्यापर्यंत नक्कीच आपण व्हिडिओ शेअर करूया. पण मला असं वाटतं आहे की आपला देव बकासुर मित्रांनो लवकर मैदानामध्ये दिसणार नाही, कारण की आता सध्या टॉपचे टॉपचे मैदानं आल्यात तुम्हाला माहिती आहेच. त्याच्यामुळे आपल्या देवाला आराम देऊनच मित्रांनो काढणार. आणि आजारी आहे थोडासा, तितकं काही एवढं काही झालं नाही आहे, थोडासा आजारी. काल पण तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, काल गेलता चिपळूण येथे, पण निवांत शांत होता मित्रांनो, थोडासा आजारी होता त्यामुळे शांत होता, एवढं काहीच म्हणत म्हणजे काहीच करत नव्हता, काय नुसता बघायचं इकडे तिकडे, पण नुसता शांत होता.
त्याचं एकच कारण होतं, ती म्हणजे आजारी होता. काल आपल्या त्या मोहिल शेट्टीने मित्रांनो दाखवला होता दवाखान्यात, दाखवून आणला आहे. थोडासा आजारी, त्याच्यामुळे त्याला विश्रांती करायला लावलेली आहे. जवळजवळ मला वाटते 10 दिवस तर विश्रांती करतील, 10 म्हणजे 10 तारखेपर्यंत आपल्या देवाला विश्रांती करतील. विश्रांती कराय मित्रांनो खरंच पण करायच पाहिजे विश्रांती आपल्या देवाला, कारण की विश्रांती केली का नाही, आराम दिला त्याला, तर त्याला मित्रांनो नक्कीच चांगलं वाटेल आणि नक्कीच आगामी मैदानमध्ये तो आपला देव नक्कीच काहीतरी करेल आणि नक्कीच करणार. आणि लवकर मित्रांनो आपल्याला देव दिसायचं नाही आहे, तर बघू नक्कीच. तर आराम देऊनच आपल्या मित्रांनो मोहिल शेट्टी काढतील, कारण की आपल्या सर्वांचा लाडका देव आहे तो, तुम्हाला माहिती आहेच. आणि एका पराभवाने काही तो संपत नसतो, तुम्हाला माहिती आहेच. त्याच्यामुळे आपल्याला 10 तारखेपर्यंत खूप शक्यता कमी मैदानमध्ये दिसायची. त्याच्यामुळे पुढच्या मैदानामध्ये आपल्याला तशी अपडेट आली की नक्की कोणत्या मैदानामध्ये पळेल, नक्की तुमच्यापर्यंत व्हिडिओ आपण घेऊन येऊ. पण मला असं वाटतंय की 17 तारखेला एका मित्रांनो मैदान आहे, 15 तारखेला काहीतरी, तर त्या मैदानामध्ये आपल्या दिसायची शक्यता आहे किंवा डायरेक्ट 23 तारखेला पण दिसेल, कारण की 23 तारखेला मोठं मैदान आहे, तुम्हाला माहितीच. तर त्या मैदानामध्ये मित्रांनो आपल्या 100% बकासुर दिसणार आहे. तर आजच्या व्हिडिओ सुद्धा मित्रांनो तुम्हाला सांगायचं तर बकासुर थोडासा आजारी, जास्त आजारी नाही आहे, थोडासा आहे, त्याच्यामुळे आपल्याला लवकर मैदानामध्ये दिसायची गॅरंटी मित्रांनो कमीच आहे. त्यामुळे लवकर आपल्याला मैदानामध्ये दिसणारच नाही आहे. आपला देव 10 तारखेनंतरच दिसेल. तर आजची व्हिडिओ एवढीच होती आणि तसं काय आपला अपडेट आली की नक्कीच पाहणार आहे म्हणून तर तुमच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करूया. तर आजचा व्हिडिओ होता. तर चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.